नमस्कार, मी Nitin Totare, Savita T fashion channel मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपल्याकडे कोण पाहुणे आले तुम्हाला दाखवतो. तर बघा, तर आता मम्मी सांगेल जे काय ते तुम्हाला.
म्हणजे आम्ही जिथं आधी राहायचो वडघरला, त्या ताई आता सुजल आंटी म्हणून, आणि खूप वर्षानंतर आल्यात ते भेटायला.
खूप जुनी आठवण आहे.
हा, खूप जुने, म्हणजे त्यांचे ब्लाऊज वगैरे माझ्याकडे असायचे, त्यांच्या गावात राहिली एवढ्या वर्ष. आणि खरंच म्हणजे एवढ्या वर्षानंतर भेट झाली आमची. आमचं काही कॉन्टॅक्ट नव्हतं, काय नव्हतं. आता खूप दिवसानंतर कॉन्टॅक्ट झालं आणि त्यांची खूप इच्छा होती, निखिलला लागलं तर त्या मला फोनवरती बोलल्या. त्यांच्या मुलीनी नंबर घेतला, ती मला भेटली होती एकदा आणि मग ती बोलली की मी तुम्हाला कॉल करते घरी गेल्यानंतर, मम्मीशी बोला. तर हे बघा, ही त्यांची मुलगी आहे. नाव सांगा तुझं.
माझं श्रुती कांबळे.
हा, आणि तुमचं नाव?
सुजल कांबळे.
हा, म्हणजे मला माहिती आहे पण <laughs> यांच्याच तोंडून ऐकू. तर खूप वर्षानंतर ते भेटल्यात आणि त्यांनी ते आपले व्हिडिओ पण बघतात. तर व्हिडिओ बघितल्यानंतर मग ते मला भेटली होती बाजारामध्ये, शनिवारच्या मार्केटमध्ये. तर ती मला म्हणली, काकी मला नंबर द्या तुमचा, अहो किती दिवस झाले तुम्ही भेट नाही काय नाही. कारण लहानाच्या मोठ्या होताना त्यांना मी बघितले, त्यांनी यांनी पण माझ्या मुलं लहानाचे मोठे झालेत त्यांच्या गावामध्ये. तर खूप म्हणजे एवढं भारी गाव होतं, तिथं राहिले, त्याच्या आठवणी भरपूर काय काय आठवणी आहेत.
खूप सपोर्ट केलाय.
हा, फुल सपोर्ट केला सगळ्यांनी, म्हणून आज इथपर्यंत आले मी. आणि ही सगळी देवाची समर्थांची कृपा आणि सगळ्यांचे आशीर्वाद आहेत, प्रेम आहे. आणि निखिलला लागलेलं बघितलं त्यांनी, म्हणून ते आले. आता निखिलला पण बोलवलं होतं, कारण आता निवडणूक जवळ आली, त्याच्यामुळे त्याला पण काम आहे. तर तो ऑफिसला होता, त्याला फोन केला, म्हणलं 2 मिनिटं येते, भेटायला आले तर मला तुला भेटायचंय आणि घर पण बघायचंय बाई. तर म्हणलं या. आणि त्यांना आज वेळ मिळालाय. तर आता संध्याकाळचे वाजले 7:30 आणि त्या आलेल्या अर्धा तास झाले. पण आम्ही काही गप्पा छापा मारल्या, आम्ही व्हिडिओ विसरून गेलो. नंतर आता नितीनच्या लक्षात आलं, नितीन व्हिडिओला सुरुवात केली. आणि झालं का?
तर ते आपल्याला खाऊ पण घेऊन आले. अशी माझी झालीच पाहिजे.
तर खूप दिवसांनी भेटल्यानंतर आमच्या खूप मजा मस्करी, हशी गप्पा झाल्या, जोक पण झाले भरपूर.
जोक झाला.
निखिल आला होता, निखिल भेटला, निखिल गेला. आणि त्यांनी गिफ्ट पण आणले. आता मी ते तुम्हाला दाखवत नाही, आमचा फोटो काढून झाले तर मी त्याच्यामध्ये तुमचा फोटो पण लावीन, ऍड करीन. आणि आमचे तोतरे आहेत ना, त्यांना असं वाटतं धरून आणले.
शांत बसले मग.
ते असे एवढे शांत बसतात, ते बोलत गप्पा मारीत नाही. तर काय होत तोतरे, ते आपल्या असं एका बाजूलाच बसतात. एखाद्याला वाटेल बाई मिस्टरांना बघते का नाही. नाही, असं जे नवीन व्हिडिओ बघते त्यांना वाटेल ना, ऐका ना, तुम्हाला माहिती आहे सगळा अनुभव होतो मग.
नाही नाही, बरोबर बरोबर, आम्हाला माहिती आहे सगळं, बरोबर.
जा बाबा आपला चहा बघ नितीन.
तर मी ठेवला इथे किचन मध्ये चहा आणि आता तुम्ही बघू शकता. तर आता मस्तपैकी अद्रक वगैरे टाकतो आणि त्यांना चहा देतो. तर त्यांनी बघा नाश्ता पण घेऊन आले, बिस्किट वगैरे. तर मला बाहेर पण जायचं, तर 2 मिनिटांमध्ये मी चहा बनवतो आणि पटापट त्यांना चहा देतो. 2 मिनिटं म्हणजे टाइम लागतो, पण झालंय ऑलरेडी.
थोडासा उकळेल. तर गप्पा टप्पा त्यांच्या चालू आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तो अगोदरचा, एडिटिंग करायला मिळाला नाही आणि ह्या ताई आल्या होत्या तेव्हा रील्स पण टाकली होती. तर खूप छान वाटलं भेटून आणि त्यांनी गिफ्ट आणलेलं, तर त्यांना मी बोललो की गिफ्टची गरज नाही मला, तुम्ही आलात भेटलात तेच खूप आहे आमच्यासाठी. आणि खरंच तुम्हाला सगळ्याला सांगते, कोणी भेटायला आलं तर गिफ्ट आणू नका. पण त्या ताई ऐकतच नव्हत्या. आणि तुम्हाला सांगते, ह्याच दिवशी पूजा पण होती माझ्या मैत्रिणीच्या घरी गृहप्रवेशाची, तर मला तिच्याकडे परत जायला पण मिळालं नाही. तिला पण वाईट वाटलं, कारण मी सकाळी जाऊन आले होते आणि परत संध्याकाळी मग मला वेळ नाही मिळाला, कारण ह्या ताई वगैरे आल्या तर खूप उशीर झाला आणि 9:30 वाजले आम्हाला गप्पा वगैरे मारता मारता. तर आपल्याकडे एवढं लांबून आले त्याच्यासाठी मला मैत्रिणीकडे जाता नाही आलं. ही त्यांची मुलगी छोटी आणि मोठी मुलगी ती डॉक्टर आहे आणि हिचं पण ऑफिस आहे कामोठ्याला. तर हे एवढ्या लांबून भेटण्यासाठी आले होते खास. ते आमच्यापेक्षा मोठे आहेत वयाने, तर त्यामुळे आम्ही त्यांना नमस्कार केला आणि त्या पाया नव्हते पडून देत. मिस्टरांना पण बोलले पाया पडा.
हा.
काहीतरी घ्यायला.
पण ते तो
ए निखिल, निखिल इकडे ये जरा 2 मिनिटं.
मी त्याला ओळखलाच नाही वाटतं.
सेम
त्याला बरोबर मी ओळखला.
हा जरा बुकू होता.
हा.
हा जरा गुटक्याने बुकू होता.
हा, तुम्ही आहेत तसे द्यायचं. बोला सगळे दादा, तुमचे सगळे घरातले ना लगे ओळखतात.
माझ्या दीदीचा
आणि भाषा पण वेगळीच आहे.
त्याची भाषा काय त्या लोकांच्या त्याची बरोबर आहे.
लहानपणीपासून त्याच मित्रांमध्ये ना, वागणीच बोलतो.
त्याच्यामुळे
आणि याचं काय ना, माझ्याबरोबर असल्यामुळे तो माझ्या
बरोबर बरोबर.
हा, लगेच ते आणि ते वही.
जेवायला नको.
त्याचं असलं मत.
चला ना बाई, चला.
सोडायला
हा,
आता बरोबर या.
ये ना आता, आता हिला माहिती झालं. आता ये.
तो पण येतो का बघ.
नाही, चला, जायचं.
चला बाबू. बाय.
मी पण जाते.
Bye bye.